नमस्कार. सध्या आपण आहोत भादवण येथे. आज निवडणूक प्रचाराचा, आजरा साखर कारखान्याच्या निवडणूक प्रचाराचा अंतिम दिवस आहे. काहीच वेळाने प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत, पण श्री चाळोबा शेतकरी विकास आघाडीने आमच्या माध्यमातून पाहता हरेक गावागावात एक उत्तम असा प्रतिसाद त्यांना प्रचारादरम्यान पाहावयास मिळालेला आहे. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत ह्या पॅनलमधील उमेदवार संजय पाटील साहेब आहेत. पाटील साहेब नमस्कार. आता मागील 5 ते 6 दिवस तुम्ही प्रचार करताय, आज प्रचाराचा अंतिम दिवस आहे, तर एक 6 दिवसात मिळणारा प्रतिसाद सभासदांचा, शेतकऱ्यांचा, सर्वात प्रथम ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. आजरा कारखान्याची निवडणूक सुरुवात झाली, 4-5 दिवस आपण <clears throat> या प्रचारामध्ये सक्रिय आहोत. प्रत्येक गावोगावी तालुक्यात <clears throat> गेल्या 30-32 वर्षामध्ये ज्या ज्या लोकांची आपण कामं केली, सरपंच असतेवेळी लोकनियुक्त ज्या ज्या लोकांना आपण मदती केल्या त्या त्या लोकांच्या माध्यमातून आपण पोचायचा प्रयत्न केला. अतिशय चांगला आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून या वेळेला लोक मतदान करणार आहेत. लोकांना माहिती आहे कारखाना कोण चालवू शकतो आहे आणि कारखान्याला ऊर्जित अवस्था कोण आणू शकतो आहे. त्यामुळे लोकांनी पूर्णपणे विचार केलेला आहे जनमानसांनी, आणि लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आणि खूप चांगला आहे आपल्याला.
धन्यवाद सर. तसेच तुम्ही आता शेतकऱ्यांच्या समोर जाताय, तर शेतकऱ्यांना व सभासदांना अशा कोणत्या व्हिजनवर तुम्ही ही निवडणूक समजावताय की बाबा चाळोबा शेतकरी विकास आघाडी आली तरच ह्या कारखान्याचा भला होणार आहे, असं कोणते व्हिजन तुम्ही त्यांच्यासमोर मांडताय?
आजच्या घडीला कारखान्यावरती प्रचंड कर्जाचा बोजा आहे. हा कर्जाचा बोजा कमी करायचा असेल तर आपल्याला राज्य शासनाच्या माध्यमातून केंद्र शासनाकडून याला अनुदान उपलब्ध करून घ्यावं लागेल. पहिल्या टप्प्यात समजा अनुदान जरी उपलब्ध झालं नसेल तर पहिल्या टप्प्यामध्ये अतिशय 4-5% कमी व्याज दरानं कारखान्याला कर्ज घ्यावं लागेल आणि एक कर्ज घेऊन पहिल्यांदा कारखान्याची जी आर्थिक कोंडी झालेली आहे ती कशी कमी करता येईल हा विषय आम्ही सभासदांच्या शेतकऱ्यांच्या समोर ठेवला आहे. त्याला उत्तम प्रतिसाद मिळायला लागला आहे. लोकांना समजलं आहे की या कारखाना कर्जमुक्त कोण करू शकतो आहे, हा एक व्हिजन आमचा आहे. दुसरं व्हिजन जे आहे, आज जे कामगार, त्या कामगारांना वेज बोर्ड लागू आहे, ते आज 50%वरती काम करतात. तर ऊसाची गाळप क्षमता वाढवून आज तालुक्यामध्ये सगळे जवळजवळ प्रकल्प पाण्याचे पूर्ण झालेले आहेत. त्याच्या माध्यमातून <clears throat> ऊसाचं उत्पादन वाढवून कारखान्याची गाळप क्षमता वाढवणे आणि गाळप क्षमता वाढल्यानंतर त्याच्यातून येणारं उत्पन्न याची गोळाबेरीज करून कारखान्याच्या कामगारांना 100% पगार कसा मिळेल हा दृष्टिकोन आम्ही ठेवलेला आहे. तिसरा विषय असा आहे, तोडणी ओढणीच्या वेळेला जी शेतकऱ्यांची नाहक पिळवणूक होते मग ती कुणाच्याही माध्यमातून असू देत, तर त्याच्यावरती प्रत्येक गावातल्या 5-5 शेतकऱ्यांची आपण कमिटी स्थापन करून कारखान्याच्या माध्यमातून त्यांना महिन्यातून 2 महिन्यातून एकदा बोलवणं, त्यांच्या अडचणी काय आहेत त्या जाणून घेणं आणि त्या अडचणी जाणून घेऊन आपण त्या कायमस्वरूपी कशा सोडवायच्या हा एक विषय लोकांच्या समोर आम्ही ठेवलेला आहे. त्यालाही उत्तम प्रतिसाद लोक द्यायला लागलेत. तिसरा विषय असा आहे, ऊस जळीत झाला, नुकसान झालं तर नुकसान भरपाई मिळण्यासाठी खूप अडचणी येतात, कारण एका एका शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरती 10-10 जणांची नावं असतात, पण वाटणीला आलेला आहे ज्या शेतकऱ्याला त्याला नुकसान भरपाई मिळत नाही, कारण 10 जणांची संमती झाल्याशिवाय. तर शासनाच्या माध्यमातून राज्य शासनाच्या सलोखा योजना एक जाहीर केलेली आहे. तर मी या शेतकऱ्यांना आव्हान करतोय, अशा ज्या शेतकऱ्यांची सातबाऱ्यावरती अर्धा अर्धा नावं असतील आणि एका शेतकऱ्याच्या कसायला ते जर शेत असेल तर अशा शेतकऱ्यांनी इलेक्शन झाल्यानंतर आमच्याशी संपर्क साधावा. सलोखा योजनेच्या माध्यमातून त्यांच्या सातबाऱ्यावरची इतर नावं कमी करून त्यांचंच नाव ठेवण्यासाठीचा व्हिजन आम्ही लोकांच्या समोर ठेवलेला आहे. आणि चौथा जो विषय आहे की आज बऱ्याच गावामध्ये शेतकऱ्यांचे पाणंद रस्ते अडचणीचे आहेत. रस्ते झाले तर दळणवळण वाढेल आणि दळणवळण वाढलं तर शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत वाहन जाईल. तर राज्य शासनाच्या माध्यमातून आपण मातोश्री ग्राम पाणंद योजना जी शासनाने डिक्लेअर केलेली आहे ती तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात त्याचा निधी आणून पाणंद रस्त्याचा विकास करणार, असे काही शेतकऱ्यांच्या निगडीत आम्ही त्यांच्यासमोर विषय ठेवलेले आहे आणि त्यांना ते पटलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्या चाळोबादेव विकास आघाडीला हे शेतकरी 100% मदत करण्याच्या प्रयत्नात आहेत आणि त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे आपल्याला मदत करायची.
तसेच परवा भादवण गावामध्ये एक सभा झाली तुमचीच, त्या सभेमध्ये तुम्ही एक विषय मांडला होता की आजरा तालुक्यातील बऱ्यापैकी ऊस हा आजूबाजूच्या इतर कारखान्यांमध्ये जात आहे, पण हा ऊस पुन्हा आजरा कारखान्यात आणण्यासाठी ह्यासाठी तुम्ही कशा प्रकारे प्रयत्नशील असणार आहे?
काय झालेलं आहे, आजरा तालुक्यामध्ये सत्तेत असणारी मंडळी आणि सत्तेत नसणारी मंडळी यांच्यामध्ये सुसंवाद खूप कमी पाहायला मिळतो. सत्तेत आल्यानंतर आम्ही सगळ्या शेतकऱ्यांशी, सगळ्या नेते मंडळींशी, गावागावातल्या नेते मंडळींशी संवादाचं वातावरण तयार ठेवणार आहे. त्यांच्या काय अडचणी आहेत ऊसाच्या बाबतीतल्या त्या जाणून घेणार आहे आणि त्याच्यामुळं आपल्या आजरा तालुक्यातला जो बाहेर जाणारा ऊस आहे तो 100% आजरा कारखान्याला कसा जाईल ह्याचा आम्ही काटेकोरपणे प्रयत्न करणार आहे. त्यावेळेला विरोधी गटाची जरी मंडळी असतील तरी त्यांचे पाय धरायला आम्ही मागं पुढं बघणार नाही, कारण कारखान्याचं क्रेशिंग वाढलं, ऊस गाळप क्षमता वाढली, गाळप जर चांगल्या पद्धतीने झालं तरच आपल्याला दरही देता येईल, कामगारांचा पेमेंटही करता येईल आणि तोडणी ओढणीचे पैसे देता येईल.
माझा अजून एक महत्त्वाचा प्रश्न, कारखान्याची सध्याची परिस्थिती पाहता कारखान्यावर आज 145 कोटीचं लगभग कर्ज आहे, तरी नेमकी परिस्थिती कुणामुळे ओढवलेली आहे?
काय झालेलं आहे, आजरा कारखान्याची पार्श्वभूमी पाहता आजरा कारखाना शिंपी साहेबांनी ज्यावेळी हँडवर्क केला, त्यांच्या हातातून सत्ता काढून घेतली, त्यावेळेला 7.5 कोटी रुपये कर्ज होतं. आजरा कारखान्यात आता पक्षाचं नाव घेणं गरजेचं आहे, खरं वास्तविक ते नाव घेऊ नये, कारण सगळ्याच पक्षात अशी लोकं नसतात, काही चांगली पण लोकं आहेत, आदरणीय सन्माननीय व्यक्तिमत्वाची पण लोकं आहेत. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात ज्यावेळी हा कारखाना गेला त्यावेळेपासून खरं वास्तविक तो कारखाना डबघाईला यायला सुरुवात झाली. कारण त्याने कारखानेदारीत नवीन पॅटर्न आणला की वर्षाला चेअरमन बदलायचं, आणि वर्षाला चेअरमन बदलायच्या नादात कारखान्याचं एवढं नुकसान व्हायला लागलं की येणारा चेअरमन कारखान्याच्या कामगारांच्याकडं, शेतकऱ्यांच्याकडं कारखाना यंत्रणा कशी चालेल याच्याकडं न पाहता एक्सपान्शनच्या नावाखाली फक्त मोडतोडणी दुरुस्त्याच करायच्या नादात लागला आणि त्याच्यामुळे त्यांनी ते आपला आर्थिक हितसंबंध साधायचा प्रयत्न केला आणि त्यावेळेपासून ही कारखान्याच्या वरती कर्ज वाढायची, डबघाईला जायची सुरुवात झाली आणि त्याचं रूपांतर आज 3.5 कोटीवरून 41 कोटीपर्यंत झालेलं आहे. या सत्ताधारी मंडळींनी किंवा जिल्ह्यातल्या नेत्यांनी कानात सांगणाऱ्या लोकांचं न ऐकता जर 3.5 कोटी रुपये कारखान्याला कर्ज दिलं असतं तर आज 141 कोटी रुपये कारखान्यावरती कर्ज झालं नसतं. हे कर्ज झालेलं आहे ते यांच्या कुरघोडीच्या राजकारणातनं शेतकऱ्यांचा बळी द्यायचा, कामगारांचा बळी द्यायचा ह्या हेतूनच हे केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा सर्व शेतकरी वर्ग या निवडणुकीच्या माध्यमातून वचपा काढल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
परवा 17 तारखेला रविवारी मतदान आहे, तर तुम्ही सर्व सभासदांना आमच्या माध्यमातून काय आवाहन कराल?
मी आजरा तालुक्यातील, गडहिंग्लज तालुक्यातील, चंदगड तालुक्यातील, कागल तालुक्यातील या कारखान्याला साधारणतः 25,000 सभासद आहेत. या सर्व शेतकऱ्यांना, सभासदांना मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून विनम्रपूर्वक आवाहन करतोय की आज तुम्ही आम्हाला कारखान्यात निवडून द्या. तुम्ही जिथं आहात त्या ठिकाणी तुम्हाला वर्षाला साखर द्यायचं आम्ही प्रयत्न करणार आणि तो 100% आम्ही पाळणार. आम्ही दिलेला शब्द मोडणारी माणसं नाही. हे गेल्या 5 वर्षामध्ये भादवणमध्ये काम करत असतेवेळी लोकांनी बघितलेलं आहे. आज आमची जी मित्रमंडळी आहेत, आम्ही ज्यांची ज्यांची कामं केलेली आहेत, जे जे आमच्या संपर्कात आलेले आहेत त्या त्या सगळ्यांना मी या चॅनेलच्या माध्यमातून विनंती करतो आहे, कारण निवडणुकीला वेळ फार कमी मिळाला आणि त्याच्यामध्ये प्रत्येकापर्यंत आपण पोचू शकलो नाही. तरी पण सगळ्या पक्षामध्ये असणारी आमची मित्रमंडळी त्यांना आवर्जून मी आवाहन करतो आहे की आमचं श्री चाळोबादेव शेतकरी विकास आघाडी जी आहे त्या विकास आघाडीला आपण पॅनल टू पॅनल मतदान करून प्रचंड मताने विजयी करा. विजयी झाल्यानंतर 100% आपली भेट घ्यायसाठी आम्ही तुम्ही जिथं आहात त्या ठिकाणी येऊ, एवढंच आव्हान करतो आहे आणि माझं मुलाखत संपवतो आहे. जय महाराष्ट्र.